याला यंग जनरेशनला काय आवाहन कराल?
यंग जनरेशनला मी हेच आवाहन करीन की सकाळी लवकरात लवकर ऊन जास्त पडायच्या आधी मतदान करून घ्या, कारण का एकदा ऊन पडलं की मग बाहेर जायला अवघड होतं आहे.
दोन टप्प्यातलं मतदान कमी झालं आहे, यावेळी तुम्ही महाराष्ट्रातील आणि कोल्हापुरातील नागरिकांना काय आवाहन कराल?
सगळ्यांनी, तरुणांनी जास्त करून मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, हेच मी सगळ्यांना आवाहन करीन.
नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय मतदानाला?
काय म्हणलं आपण?
नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय मतदानाला?
आता दिसतोयच आपल्याला चांगला उत्साह आहे, तर मग बघूया आता आपण पुढं, म्हणजे चांगलाच मला वाटते उत्साह आहे.
हो, पहिलंच मतदान आहे आणि पहिलंच मतदान आजोबांना करताना अतिशय अभिमान वाटतो आहे.
महाराज किती लीडने विजय होईल असं वाटतं तुम्हाला?
आता जे एवढी सर्वांनी मेहनत घेतली आहे, आपला प्रचार चांगला झाला आहे, त्याचं फळ मला वाटतं नक्कीच सर्वांना दिसून येईल चांगल्या प्रकारे.
प्रचारादरम्यान लोकांचा प्रतिसाद कसा होता महाराजांचा?
खूप चांगला होता. महाराजांचं काम लोकांना माहीत आहे, ते शैक्षणिक ह्याच्यात असू दे, क्षेत्रात असू दे किंवा सामाजिक क्षेत्रात असू दे, त्यामुळं एक नवीन लीडर पाहिजेल आहे कोल्हापूरच्या लोकांना आणि तर खूप पॉझिटिव्ह सगळीकडे जिथे पण मी फिरले तिथं पॉझिटिव्ह फीडबॅक होता.